नमस्कार मित्रांनो, मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतोय. आपण या गणेशोत्सवामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून अष्टविनायकांची यात्रा करणार आहोत. म्हणजे आपण एक एक अष्टविनायकाची कथेची, त्यांच्या उत्पत्तीची आणि त्यांच्या लीलेची माहिती घेणार आहोत, ती लीला जाणून घेणार आहोत. तर या आपल्या व्हिडिओच्या सिरीजमधील आजचा पहिला जो व्हिडिओ आहे तो आहे Morgaon च्या भगवान मयुरेश्वरांचा. भगवान मयुरेश्वरांचा अवतार कधीचा, याच्या मागची कथा काय आहे, तसेच भगवान मयुरेश्वरांच्या उत्पत्तीच्या मागील कारण काय आहे, या मंदिराची स्थापना केव्हा झाली, या मंदिराची स्थापना कुणी केली, हा भगवंतांचा विग्रह किती जुना आहे, या क्षेत्राचं महात्म्य काय आहे, या सगळ्या गोष्टींची, या सगळ्या घटनांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर नक्की आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. अष्टविनायकातील पहिले गणपती आहेत Morgaon चे मोरेश्वर भगवान, म्हणजे भगवान Mayureshwar. खरं पाहता कुणालाही ashtavinayak यात्रा जर करायची असली तर त्याची सुरुवात आपल्याला Morgaon पासनं करायला लागते. बहुतेक गणेश भक्तांना हे माहिती आहे. आणि एवढंच काय तर ashtavinayak यात्रा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पुन्हा Morgaon ला येऊन त्या यात्रेची समाप्ती करावी लागते. पण असे का, असा प्रश्न बऱ्याच लोकांना नेहमी पडतो की Morgaon ला इतकं महत्त्व का आहे? तर बघा, आपल्याला आश्चर्य वाटेल, पण Morgaon हे अखिल ब्रह्मांडातलं, सर्व जगातलं सर्वाद्य भगवान गजाननांचं क्षेत्र आहे. हे प्रथम गणेशाचं क्षेत्र आहे. याला भूस्वानंद असं म्हटलं जातं. तर बघा, हे क्षेत्र कधी स्थापन झाले, यामागची कथा काय? तर ओंकार स्वरूप, ज्यांना ज्ञानेश्वर माऊलींनी ओम नमोजी आद्या, ज्यांना आद्या असं म्हटलेलं आहे, जे स्वसंवेद्य आहे. माऊली म्हणतात ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा असं माऊली म्हणतात. तर जे स्वसंवेद्य आहे, जे आत्मस्वरूप आहेत, जे ओंकार स्वरूप आहेत, अशा निर्गुण परब्रह्माला स्फूर्ती झाली. त्यांना असं वाटलं की मी एकटा आहे तर माझ्यातनं अनेक रूप निर्माण व्हावे, आणि मग त्यांनी आपल्या कार्यासाठी पंचदेवता निर्माण केले. ते पंचदेवता कोण होते? तर ब्रह्मा, विष्णू, महेश, भगवती आदिशक्ती आणि त्यानंतर भगवान सूर्यनारायण. या पंचदेवतांना निर्गुण अशा भगवान ओंकारांनी प्रगट केलं. आता ही कथा मुद्गल पुराणामध्ये येते. गणेश पुराण, मुद्गल पुराणाचा आधार घेऊन या कथेची उत्पत्ती झाली आहे किंवा ही माहिती आपल्याला मिळते. तर भगवान गजाननांनी या पंचदेवतांना निर्माण केलं, पण या पंचदेवतांना आपण नक्की कोण आहोत, आपले निर्माते कोण आहेत, आपले वडील कोण आहेत, आई कोण आहे आपली, आणि आपलं कार्य काय, याचं काहीही ठाव ठिकाणा नव्हता, पत्ता नव्हता.
त्यानंतर अनेक काळ ते ब्रह्मांडातल्या पोकळीमध्ये फिरत राहिले आणि मग पंचदेवता जेव्हा एकमेकांना मिळाले आणि त्यांनी आपला परिचय विचारला तेव्हा सगळ्यांना कळलं की आपला निर्माता एक आहे, पण आपण कोण आहोत याचा कोणालाही परिचय नाही. आणि मग पंचदेवतांनी निर्गुण भगवंतांची उपासना सुरू केली. त्या पाचही देवतांनी यस्मै कस्मै नमो नमः या मंत्राचा जप सुरू केला. म्हणजे जो कोणी असेल त्याला आमचा नमस्कार असो या मंत्राचा सर्वप्रथम जप या पंचदेवतांनी केला. आणि जवळपास हजारो वर्ष या मंत्राचा जप करत तप करत ते पंचदेवता लीन झाले. आणि मग निर्गुण परब्रह्म प्रगट झालं. तेजाने लिप्त असलेलं हे परब्रह्म होतं भगवान गजानन. भगवान गजाननांचं हे अतिशय दिव्य असं रूप होतं. भगवान गजानन उंदीरावर बसलेले होते. भगवान गजाननांचे चतुर्भुज होते. आणि हे सुंदर अतिशय दिव्य असं रूप बघून पंचदेवता भगवान गजाननांच्या त्या निर्गुण देवताच्या त्या निर्गुण परब्रह्मांच्या चरणी नतमस्तक झाले. हे झाल्यानंतर भगवान गजाननांनी प्रत्येक देवताला त्यांचं कार्य समजून दिलं, त्यांचं कार्य दिलं आणि पाचही देवतांना नाव दिले. हे नाव काय होते तर ब्रह्मा, विष्णू, महेश, आदिशक्ती आणि त्यानंतर सूर्यनारायण हे भगवान गजाननांनी नाव दिले. आणि त्यानंतर ते निर्गुण तत्व आपल्या स्वधामी गेलं. मग ह्या पाचही देवतांनी कार्याची सुरुवात केली. कार्याचा विस्तार होत गेला, पण यांना त्या भगवंतांची वारंवार आठवण यायला लागली. त्यांना भगवंतांचा विरह सहन होत नव्हता. मग पाचही देवतांनी मिळून या अनंत ब्रह्मांडाच्या पोकळीमध्ये भूस्वानंद साम्राज्याची, भूस्वानंद स्थानाची निर्मिती केली आणि तिथे भगवंतांच्या दिव्य अशा विग्रहाची स्थापना केली. मग ब्रह्मा, विष्णू, महेश, आदिशक्ती आणि सूर्यनारायणांनी भगवंतांच्या या दिव्य विग्रहाची स्थापना त्या भूस्वानंदात केली. आणि ते भूस्वानंद म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर ते आहे Morgaon. आपण आज जे Morgaon बघतो आहोत ते Morgaon आपल्याला जरी आता एखादं गाव दिसत असलं तरी ती सुवर्ण दिव्य अशी पंचदेवतांनी स्थापन केलेली नगरी आहे. ते भगवान गणेशाचं आद्य क्षेत्र आहे आणि तेथील भगवान गणेशाचा जो आज विग्रह आपण बघतो आहोत त्या विग्रहाजवळच पंचदेवतांनी स्थापन केलेला विग्रह आजही तिथे आहे, आजही वास्तव्यास आहे. असं हे भगवंतांचं सर्वाद्य क्षेत्र आहे, असं हे पंचदेवतांनी स्थापन केलेलं क्षेत्र आहे. तर भगवान मयुरेशाचा अवतार केव्हा झाला? मग हे स्था हे स्थळ स्थापन झाल्यानंतर, हे क्षेत्र स्थापन झाल्यानंतर भगवंतांनी अवतार परत का घेतला? तर बघा, सिंधू असुर हा जन्माला आला होता, त्याचा उपद्रव माजला होता आणि त्याला कुठे थांबवायचं होतं. मग सगळ्या देवतांनी भगवान गजाननांना विनवलं. त्यानंतर भगवान गजाननांनी पार्वती मातेच्या पोटी जन्म घेतला. पार्वती मातेच्या घरी अवतार धारण केला. त्यांनी नाम धारण केलं मयुरेश. आणि या मयुरेश अवतारामध्ये भगवंतांनी सिंधू या असुराचा वध केला. बघा, या Mayureshwar अवतारामध्ये सिंधू असुराला तर भगवंतांनी मारलंच आहे, पण भगवंतांनी या आपल्या सर्वाद्य क्षेत्रामध्ये नित्यवास केलेला आहे. भगवान गजाननांना मयुरेश हे नाव का प्राप्त झालं? तर बघा, मयुरेचा म्हणजे मायेचा जो ईश आहे, मायेचा जो पती आहे तो भगवान मयुरेश, म्हणूनच भगवंतांना मयुरेश असं म्हटलं गेलं.
भगवंतांची आज आपण ही जी भव्य दिव्य विग्रह मूर्ती बघतो, आपण ही भव्य दिव्य शेंदूर चर्चित जी मूर्ती बघतो आहोत, ती मूर्ती प्रत्यक्ष भगवान कृष्णांनी पांडवांकडून स्थापन करून घेतली आहे. त्याआधीची जी पंचदेवतांची जी मूर्ती आहे ती याच भव्य दिव्य मूर्तीच्या मागे आहे असं सांगितलं जातं. तर असं हे भगवान गजाननांचं सर्वाद्य क्षेत्र आहे. तर प्रत्येक गणेश भक्तांनी जीवनात एकदा तरी या Morgaon ला, या भगवान मयुरेश्वराच्या नित्य स्वानंद क्षेत्रात, भूस्वानंद क्षेत्रात जाऊन यायला पाहिजेत. तिथे कऱ्हा नदीमध्ये स्नान करायला पाहिजेत, भगवंतांच्या चरणी नतमस्तक व्हायला पाहिजे. कारण भगवंतांचं हे क्षेत्र भगवान गजाननांचं सर्वाद्य क्षेत्र आहे. प्रत्येक हिंदूंनी जो गणपती बाप्पांना मानतो, प्रत्येक सत् सद्भक्तांनी या दिव्य क्षेत्राची यात्रा करायला पाहिजेत, भगवान गजाननांच्या चरणी नतमस्तक व्हायला पाहिजे. तर अशी ही भगवान मयुरेश्वराची दिव्य कथा आहे आणि हे भगवान मयुरेश्वराचं दिव्य असं क्षेत्र आहे. तर आपली ही अष्टविनायक यात्रा आपल्याला कशी वाटत आहे, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपलं चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या पुढील व्हिडिओमध्ये आपण सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाची माहिती बघणार आहोत. इथेच थांबतो. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.